नमस्कार मित्रांनो, तर तुमचा सपोर्ट खूप छान आहे आणि तुमच्या सपोर्टची अशीच आपल्याला खूप गरज आहे. आणि विषय तुम्हाला सांगतो की कोमल शेरडांसाठी गवात आणून आणून तुम्हाला सांगतो कटळून गेली या. आता तुम्हाला सांगतो तिला शेरडांचं गवातच आता म्हणते आणणार नाही मी. आता देवाच्या कृपेने आपल्याला तीन बोकडं झाले. आता आपलं पहिलं एक पाटरू कुत्र्यांनी खाल्लं, एक डरगुळून डरगुळून मेलं, त्याच्या जागेवर तीन बोकडं झाली, तीन ध्यानात गी.
एक फ्री.
हा.
मग गावात आणायचं उद्यापासून एक एक गटोडा.
बर, मी गावात आणतो, तू कामाला जा.
मी कामाला जाते, तुम्ही गावात आणा.
चालतंय चालतंय, कोणचं परवडतंय सांग. मी उद्यापासून काम बंद. मी मालकाला डायरेक्ट जा सांगणार की मी काय येत नाही, विषय संपला.
कसं विषय संपला?
कामाचा.
कोण म्हणलं?
मी म्हणतो.
कशावर?
मग तूच म्हणले की आता मी जाते कामाला आणि तुम्ही गावात आणा. चालतंय. काय मला कुठलं तरी करायचं काय, मी गाडीवर मी तू तर चलत जाते, मी गाडीला किक हाणून तुला सांगतो मी कुठं बी जाईन गावात आणायला, कुठल्या बी रानात, कोणीकडे बी.
अहो.
हा, कामाला जायचं कामाला जायचं तिकडून तू तिकडून तू जिथं गावात काढती तिथं गावात आणायला यायचं.
आता मला गाडी येत नाही ना. शिकावं लागेल गाडी. काय गरज नाही.
हा.
तुम्ही जायचं, गावात काढायचं आणि घेऊन यायचं.
हा चालतंय, काम बंद हा?
दिवसभर गवत काढायचं.
हा, आव.
दुपारपर्यंत गवत काढायचं आणि पुन्हा दुपारनं आल्या शर्टांना घेऊन चरायला जायचं.
कोणी?
हा.
हा चालतंय चालतंय, मस्त झालेत आता 7 शेरड झाले ती. शेरड राखून राखून सध्या शेरडावाले सध्या तुला सांगतो कामाला जाण्यापेक्षा 2-3 लाख रुपये वर्षाला छापते ती शेरडावाली सध्या. आणि त्याचं काय मला काय लागली एवढं सांगायला तू?
काय सांगायला लागली?
हा? हा? तुला काय वाटलं, तुला काय वाटलं म्हण? हा? त्या कारणाला दूध पाजलं का?
पाजलं की.
हा, कुत्र्याला भाकर टाकली का?
पाजलंय मी.
टाकली की.
मांजराला खाया चारलं का?
चारलं की.
हा.
माझं रातच गेलं येत ना, माणसं कमी ना जनावर जास्त झाले ते.
काय सध्या तरी कोंबड्या मित्रांनो आपल्या गायब झाल्या, त्या कोंबड्या नेल्या चोरून, कोंबड्याच नाही त्या आता, एक बी कोंबड्या नाही. एक कोंबडी 2 राहिल्या होत्या, त्यातली एक तर 2-3 दिवसांनी कशाने मेली काय की,
काय ते चावलं तुला असं.
काय तर चावलं असेल ती खरोड्यातच मेली. आणि कोंबडा होता, कोंबडा पण आईने तुम्हाला सांगतो इकून टाकला 600 रुपयाला. कितला?
ते
600ला ना? 600 रुपयाला एकला जवळजवळ 2.5 किलोचा कोंबडा होता. तुला काय घ्यायचंय या? काय घ्यायचंय तुला?
बसला होता व त्याच्यावरती.
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? मला वाटलं काहीतरी घ्यायचंच आहे. आज हे काय केलंय कालून, काय करते ग?
काय नाही, भोपळा का टाकलाय शिजायला आता. मग गाजर भरभर लागलाय.
भोपळा टाकलाय शिजायला, आधीच तर भोपळ्यासारखं झालंय, अजून भोपळा चार. आव काय तुला केलाय का?
तुम्हाला नाही, मला केलाय.
काय म्हणते ते तुझं काय नियोजन आहे?
काय नाही.
आणि आपाचा फोन सारखा चालू असतो, माझ्या कुत्र्याला टाकलं का खाया, माझ्या कुत्र्याला बिस्किटचा, माझ्या कुत्र्याला ही चपाती चार, त्याला दूध पाच. आता काय, आता ते कुत्रं तुम्हाला सांगतो, त्याला साखळी आणली सकाळी 70 रुपयाची, त्याला बांधून टाकलाय टाका, बांधून टाकला त्याला. काय हा तिकडे ग कोमल, तू तिकडे.
गाडी त्याला.
आता नेता वडीत कोणास.
काय कुठं चालवलंय?
इथं शिर्डीला ध्यान ठेवायचं, खाया पिया सांभाळायचं. ले करड तीन तीन करड आहे ती. हो, हिला आता सांगतोय मित्रांनो मी, तीन तीन करड आहे ती ह्या शिर्डीला. तीन करड आहे ती, त्याला खायला कमी पडून द्यायचं नाही. आता सांगतोय तुला काय, खायला कमी पडून द्यायचं नाही शरीराला.
बस का झालं?
हा, विषय संपला. तो ती कोपऱ्यात बसल्या तिकडे मच्छर फिचर चावते त्यांना.
आलं तेच की मच्छर.
तो ती कसं बसलं इथं बघितलं का? चंद्राची कोर आली पण त्याला इगळीच आली या मनावाशी आलीच नाही.
लय पांढरं
बरोबर मधोमध लागते चंद्राची कोर आणि गोल लागते.
होय.
कोर आहे पण लय पांढरं दिसतंय.
लय पांढरं दिसतंय.
होय ना ना,
हा.
वर
त्यांना मच्छर चावत असलं तर आपण काय मच्छरची अगरबत्ती आणून लावायची का तिथे?
हा, लावायची लावायची मच्छर त्या अगरबत्ती.
हा. जा तिथं घरात नेऊन सोड जा.
काय करड होय, राहून दे, बसलेत बसून दे, नाही तर इकडं आणून सोड दिदे, इकडं आणून सोड त्यांना खेळायला, खेळायला आणून सोड.
ते काय गोंगाला त्यांना घरात नेला मग कुत्रं सोडू.
ते करड बारकी येते त्याच्यामुळे कुत्र्याला बांधून ठेवलंय, नाही तर अचानक जर धरलं फिरलं तर अवघड खेळ व्हायचा आहे, हाय का नाही?
अयो आरसा पडायचा फुटल.
खराबच झालाय ते आता.
आपण ते अडकवतोय कुठं?
त्याचा हात पुस पलीकडला, पलीकडला हात पुस त्याचा.
अ ना ना बघा.
आव अयो, हागा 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 हागा, काळू बाळू काळू बाळू काळू बाळू काळू बाळू
अजून एक कुठं सोडलं?
काळू बाळू
काय आहे की तिथं बसली.
राहू दे तेच, राहू दे घडीवर.
काळू बाळू. चल की तुला सांगायचं.
डुंगळंग टकळंग टकळंग.
काय सांगायचं? काय सांगायचं? सगळं कुत्रा आजातच निसटून जाईन त्यातनं.
काय खायचंय तुला?
मी आणलंय.
होय रे, आ लापाटोणी करू नको तसला. हाय का, हाय का, किती गोंडा गोळतोय आता. बासकी बासकी चाटायचं तीन तीन.
भाकरी टाकायची मी आणि गोंडा घोळायचा मालकापाशी.
तका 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 कसं करतोय? ए ए पायी चाटतोय तिच्या आईला सगळा. याड पण लागलं काय तुला? होय रे, हा
मालक लकी
लकी
पिलू त्याच्या अंगावर सायकल
हाय का पोर तर का नाही गडे, काहीतरीच करतय. वड माग सायकल
बस खाली बस.
गप केला का? मांजर कुठे?
मांजर गेला असेल शिकारीला. रोज एखादा सरोड एखादी पाल.
एक दिवशी ना आमच्या समोरच त्याने एक सरडा धरलेला मोठा.
आणि विषय मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं इकडे या. आता विषय काय माहिती आहे का?
काय? अयो
बरं का, आता विषय थोडाच आहे पण ती आता तुम्ही नक्की तुम्ही सांगता ते एक माझ्या ऐपतीनुसार मी करू शकतो. तर विषय काय माहिती आहे का? इथं बस खाली, इथं बस ना खाली. अहो, पोरीने तर काय राडा केला दिवाणवर बघितलं का? सगळी कापा कापी हिन केली.
आपण मित्रांनो, माझ्या ऐपतीनुसार स्वीटीच्या लग्नासाठी काय घ्यावं आणि काय नाही ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपण लोकांच्यात कामाला आहे, त्याच्या ऐपतीनुसार मी काय घेऊन काय नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला जे योग्य वाटेल ती वस्तू मी घेऊ शकतो, कारण की पांडू काहीतरी घेणारच आहे, बाप्पा का मेजर काहीतरी घेईन, सोमा काहीतरी घेईन आणि मला पण काय काय घ्यायचं सांग. काय काय घ्यायचं नाही कमेंटवर.
बर.
कमेंटवर मग मला जी पास पडल ती तर मी घेणारच. बरोबर आहे का? होय.
अहो, आता काय?
उकडायला लागलंय इथं, कशाला आणलंय तो मला? चल बाहेर.
झालाय घेऊन.
चल इकडे बाहेर. हे पुस्तक कशा देवाचं आहे ना?
गोष्टीच आहे.
देवाचं पुस्तक आहे हे, गोष्टीचं नाही.
गोष्टीच आहे.
काय, वाच बरं. देवाचं आहे ना का कोमल? ब्रह्मांड नायक काय तुला कळतं का काय? सर दरवाजा माग फेग सारायचा, मग सायकल न्यायची तिकडे.
तुला येते भांडी आली असेल.
झोप लागली काय? जांभळ्यान फिंबळ्यान देती काय? तुला कळतं का? हो तिकडे.
अहो, का माझ्या मागे लागाय तुम्ही? कंटाळा आला मला.
हा? काय झालं पिले? शकोचा मस्त पैकी चाललाय अभ्यास आणि दादाचं चाललंय झोपायचं नियोजन. तबा.
बघा, चुलीला बघा जाळ.
दादा झोपायचं नियोजन चाललंय. मॅच घातलाय जाळ मागाशी, मॅच घातलाय जाळ. बांधणं कर नका रेटीन, बांधणं कर नका रेटीन मी. चला तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर दे.
बाय.